जय शिवराय मित्रांनो, marathi tech YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये गणपती बाप्पावर व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. तर गणपती बाप्पावर व्हिडिओ एडिटिंग करण्याचा आपला आजचा 7वा भाग आहे. त्याच्या अगोदर आपण 6 व्हिडिओ एडिट केलेले आहे. जर तुम्ही ते 6 व्हिडिओ पाहिले असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिलेली आहे, तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन पाहू शकता. आणि आजचा जो व्हिडिओ आहे ते आपण अलाइट मोशन या ॲप्लिकेशनमधून एडिट केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त एडिट झालेला आहे. तर व्हिडिओमध्ये जे काही मी मटेरियल वापरले आहे त्याची सर्व लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व मटेरियल डायरेक्ट डाउनलोड करू शकता. आणि मित्रांनो, व्हिडिओ एडिट करण्यासाठी जी मी बीटमार्क प्रोजेक्ट लिंक आणि प्रिसेट लिंक वापरली आहे त्याची सुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ती इम्पोर्ट करून घ्या. आणि जर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम आला तर माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. मी टेलिग्राम चॅनलसुद्धा सर्व मटेरियल अपलोड करत असतो, तिथूनसुद्धा तुम्ही सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. आता माझ्या टेलिग्राम चॅनलचे नाव आहे marathi tech AW, तुम्हाला स्क्रीनवर पाहायला मिळत असेल आणि त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि तुम्ही आतापर्यंत इंस्टाग्रामला फॉलो केले नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा, कारण मी जे तुम्हाला ते व्हिडिओचा डेमो दाखवत असतो ते डेमो व्हिडिओ मी इंस्टाग्रामवर अपलोड करत असतो. इंस्टाग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, आपल्या या चॅनलवर अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवले जाते, नवीन नवीन ॲप्लिकेशनची सेटिंग सांगितली जाते आणि मोबाईलसुद्धा सेटिंग सांगितली जाते. त्यासाठी मित्रांनो, या चॅनलला आपण आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, सबस्क्राईब करणे एकदम फ्री आहे, त्यामुळे मित्रांनो सबस्क्राईब नक्की करून टाका. आणि आतापर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, लगेच आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. आपण त्या अगोदर आपला जो व्हिडिओचा डेमो आहे ते व्हिडिओचा डेमो पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करून घेऊया.
आज आज अभी अभी हाँ।
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का, दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूं आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नहीं।
पहिले मित्रांनो, व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये जायचे, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बीटमार्क पोस्ट लिंक पाहायला त्यावर क्लिक करून ती इम्पोर्ट करून घ्या. ती इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर इथे प्लस ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे, इमेज आणि व्हिडिओ क्लिक करायचे आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जी फाईलची लिंक पाहायला मिळेल त्यावर क्लिक करून सर्व मटेरियल डायरेक्ट डाउनलोड करून घ्यायचे आहे. सर्व मटेरियल डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला काही टेक्स्ट PNG पाहायला मिळते. मित्रांनो, टेक्स्ट PNG आपल्याला ॲड करून घ्यायचे आहे. पहा, पहिली जी टेक्स्ट PNG आहे पहा झाले पुरे 1 वर्ष, तर मित्रांनो हे टेक्स्ट PNG आपल्याला ॲड करून घ्यायचे. त्यानंतर मित्रांनो जी पहिली बीट्स आहे तिथपर्यंत यायचे आहे आणि आपल्याला या तीरवर क्लिक करून अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो परत प्लसवर क्लिक करायचे, मेन व्हिडिओ क्लिक करायचे आहे आणि होतो होतो बाप्पाला एकदा सहर्ष. तर मित्रांनो ही टेक्स्ट PNG परत आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचे टेक्स्ट PNG आहे ते टेक्स्ट PNG आपल्याला पूर्ण जे मी तुम्हाला दिलेले आहे ते सर्व टेक्स्ट PNG आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो अशा प्रकारे मी जे टेक्स्ट PNG ते ॲड करत आहे तर ह्या ज्या सर्व टेक्स्ट PNG मी तुम्हाला दिलेले आहे तर हे सर्व टेक्स्ट PNG आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो मी लगेच हे जे टेक्स्ट PNG इथे ॲड करून घेतो, बाकी मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर मित्रांनो लगेच हे टेक्स्ट PNG आपण इथे ॲड करून घेऊया. तर बघा मित्रांनो अशा प्रकारचे टेक्स्ट PNG आहे ते इथे फास्टमध्ये आपल्याला जे मी तुम्हाला दिलेलं आहे ते ह्या फास्टमध्ये सर्व टेक्स्ट PNG आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे आहे. सर्व टेक्स्ट PNG add केल्यानंतर आपल्याला समोर जे मी तुम्हाला फोटो दिलेले आहे तर मित्रांनो ते फोटो आपल्याला इथे ॲड करून घ्यावा लागणार आहे. तर मित्रांनो बघा ही टेक्स्ट PNG तर आपल्याला इथपर्यंत घ्यायची होती पण ती इथपर्यंत आपण घेतलेली आहे. त्यानंतर मित्रांनो ही जी आपल्याला बाप्पा मोरया आहे ही टेक्स्ट PNG आपल्याला डबल ॲड करायची आहे. बघा की अशा प्रकारे बाप्पा मोरया ही डबल PNG आपल्याला इथे ॲड करायची आहे. तर बघा की इथपर्यंत आपण डबल ॲड केलेले आहे. तर बघा मित्रांनो इथे आपण 17-18 सेकंदापर्यंत हे टेक्स्ट PNG आपण इथे ॲड करून घेतलेलं आहे. तर मित्रांनो हे टेक्स्ट PNG पूर्ण ॲड करून घ्यायचे आहे आणि परत आपल्याला समोर एक टेक्स्ट PNG पाहायला मिळेल गणपती बाप्पा मोरया. तर बघा की इथे आपल्याला गणपती बाप्पा मोरयाची टेक्स्ट PNG इथे ॲड करायची, म्हणजे आपल्याला जे 28 सेकंद आहे तर मित्रांनो 28 सेकंदाच्या पुढे आपल्याला एक टेक्स्ट PNG add करायची. त्यासाठी प्लसवर क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओ क्लिक करायचे आहे आणि गणपती बाप्पा मोरया ही जी टेक्स्ट PNG आहे ती टेक्स्ट PNG आपल्याला इथे ॲड करायची आहे. तर मित्रांनो बघा की ह्या टेक्स्ट PNG आपण ॲड केलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला गणपती बाप्पाचे फोटो इथे ॲड करून घ्यायचे आहेत. बघा मित्रांनो हे जे जास्त बिट्स आहे तर इथे आपल्याला गणपती बाप्पाचे फोटो ॲड करून घ्यायचे आहे. आणि मित्रांनो आपल्याला इथे सुद्धा जे सर्व फोटो आहे ते सर्व फोटो आपल्याला इथे गणपती बाप्पाचे ॲड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो सर्व फोटो एकदा ॲड करून घेऊया, नंतर व्हिडिओ एडिटिंग कशी करायची पुढं परत मी तुम्हाला सांगतो. बघा मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला जे फोटो आहे ते फोटो व्यवस्थित सेट करून घ्यायचे. बघा मी अशा प्रकारे व्यवस्थित फोटो सेट करून घेतलेले आहे. तर मित्रांनो इथे जे आपले फोटो आहे ते मित्रांनो हे जे दोन फोटो आहे हे मोठाले फोटो, तर मित्रांनो हे दोन फोटो आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहे. आणि मित्रांनो हे व्यवस्थित सेट होत नसेल तर वरती मित्रांनो आपल्याला जेव्हा फोटोवर आपण क्लिक करू त्यावेळेस वरती 3 डॉट पाहायला त्यावर क्लिक करायचं आणि फिल स्क्रीन ऑप्शन पाहायला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो मोठा फोटो आहे या बिट्सपर्यंत यायच्या मोठ्या फोटोवर आपल्याला क्लिक करायचे आहे. खाली झूम आणि ट्रान्सफर ऑप्शन पाहायला मिळतं त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं, थोडी हा जो फोटो आपल्याला झूम करून घ्यायचा, बाकी अशा प्रकारे आपल्याला हा झूम करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो हे जे वरचे पॅनल पाहायला मिळेल यावर क्लिक करायचे आहे आणि थोडी आपल्याला खालच्या साईडला असे ओढून घ्यायचे आहे. आणि मित्रांनो हा जो फोटो आहे तो आपल्याला या साईडला ओढून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही कोणत्याही साईडला ते ओढून घेऊ शकता बाकी या साईडला. आणि थोडे आपल्याला हा जो फोटो आहे अजून थोडा झूम करूया. तर बाकी अशा प्रकारे थोडा झूम करायचा आहे, यावर क्लिक करायचं आहे आणि थोडे खालच्या साईडला ओढून घ्यायचे आहे, थोडे अशा प्रकारे इकडे ओढून घ्यायचं आहे. तर ओढल्यानंतर परत मित्रांनो थोडे झूम करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला हा जो फोटो आहे तो व्यवस्थित आपल्याला इथे स्लाइड करायचा आहे. त्यासाठी मित्रांनो हा अशा प्रकारे व्यवस्थित सेट करायचा आहे. सेट केल्यानंतर तुम्हाला या साईडला जे प्लस ऑप्शन पाहावं त्यावर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो आपल्याला म्हणजे शेवट यायचे आहे. शेवट आल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं, थोडी अशी या साईडला यायची आहे. आल्यानंतर हा जो फोटो आपल्याला या साईडला व्यवस्थित अशा प्रकारे ओढून घ्यायचा आहे. तर बघा मी या साईडला अशा प्रकारे ओढून घेत आहे. तर मित्रांनो ही जी लाल रेष पाहायला मिळेल तुम्हाला, त्या लाल रेषच्या व्यवस्थित सेंटरला असे ओढून घ्यायचे, म्हणजे लाल रेषेस इथे पाहिजे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचे, सिंपल इथपर्यंत आल्यानंतर आपला जो पुढचा फोटो आहे त्या पुढचा फोटोवर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर ते मूव्ह ऑन ट्रान्सफर ऑप्शन पाहा त्यावर क्लिक करायचे आहे. आणि मित्रांनो अशाच प्रकारे आपण जो पहिला झूम केलेला आहे तशाच प्रकारे हा जो फोटो आहे हा फोटो आपल्याला सुद्धा अशा प्रकारे झूम करून घ्यायचा आहे आणि खाली आपल्याला अशा प्रकारे ओढून घ्यायचा आहे. बाकी अशा प्रकारे थोडं आपण अजून झूम करूया. झूम केल्यानंतर परत आपल्याला थोडा खाली ओढून घ्यायचा आहे. आणि मित्रांनो आपण या साईडून या साईडला हा फोटो ओढलेला होता, तर हा फोटो आपण या साईडून या साईडला इकडे ओढून घेऊया. तर बाकी मित्रांनो प्लसवर क्लिक करायचं आहे, सॉरी मित्रांनो स्टार्टला यायचे म्हणजे इथे या बिट्सपर्यंत यायचे आहे. बिट्सपर्यंत आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे आहे. आणि मित्रांनो आपल्याला शेवटी जायचे फोटोच्या शेवटी गेल्यानंतर मित्रांनो हा जो फोटो आहे आपल्याला या साईडला अशा प्रकारे ओढून घ्यायचा आहे. तर बघा मित्रांनो या साईडला मी अशा प्रकारे ओढून घेत आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हा फोटो इकडे ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचे आहे, हा आपल्याला डायरेक्ट बॅग यायची आहे. डायरेक्ट बॅग आल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे मी प्रिसेट लिंक दिलेली आहे, ती प्रिसेट लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे. ती प्रिसेट लिंक इम्पोर्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर जे मी टेक्स्ट PNG इथे एक इफेक्ट ॲड करून दिलेला आहे, ते त्यावर क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करायचे, खाली 3 डॉटवर क्लिक करून हे कॉपी करून घ्यायचे आहे. त्यानंतर बॅग यायचे आहे. बॅग आल्यानंतर आपली जी प्रोसेट म्हणजे प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टमध्ये जायचे आहे. प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर मित्रांनो ज्या टेक्स्ट PNG आपण ॲड केलेले आहे तर मित्रांनो ते टेक्स्ट PNGला आपल्याला हा जो इफेक्ट आहे तर हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून टाकायचा. बाकी अशा प्रकारे हा जो इफेक्ट आहे ते आपल्याला पेस्ट करून टाकायचा आहे. मित्रांनो ज्या सर्व टेक्स्ट PNG आहे ते सर्व टेक्स्ट PNGला आपला हा इफेक्ट पेस्ट करून टाकायचा आहे. तर मित्रांनो हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर सिंपल मित्रांनो आपल्याला परत बॅग यायचे आहे आणि आपल्या प्रोजेक्टमध्ये जायचे आहे. तर प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर मित्रांनो हा जो शेवटचा जो फोटो आहे त्या फोटोला जो इफेक्ट दिलेला आहे त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे आहे, 3 डॉटवर क्लिक करून हे कॉपी पेस्ट करून घ्यायचं. त्यानंतर बॅग यायचे आहे. बॅग आल्यानंतर आपल्या प्रोजेक्टमध्ये जायचे आहे. प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर हा जो इफेक्ट आहे तर आपल्याला ते समोर एक गणपती बाप्पा मी तुम्हाला म्हणजे गणपती बाप्पा हा जे इफेक्ट सॉरी मी टेक्स्ट PNG आपण ॲड केलेले आहे त्याच्या समोरच्या फोटोला आपल्याला लावून घ्यायचे. बघा की गणपती बाप्पा हा जी टेक्स्ट PNG आहे तर याच्यासमोर जो फोटो आहे त्या फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून टाकायचा. फक्त एकाच फोटोला आपला हा इफेक्ट पेस्ट करून टाकायचा. त्यानंतर बॅग यायची आहे. बॅग आल्यानंतर इथे आपल्याला Ganpati Bappa preset link option पाहायला त्यावर क्लिक करून आपल्याला जो दुसरा फोटो आहे त्या दुसऱ्या फोटोला मी इफेक्ट दिलेला आहे त्यावर क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करायचे, ते 3 डॉटवर क्लिक करून कॉपी करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे प्रोसेसमध्ये म्हणजे आपल्या प्रोजेक्टमध्ये जायचे आहे. प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर जे आपण आत्ताच इफेक्ट ॲड केलेले ज्या फोटोला त्या फोटोच्या समोरचा जो बाकीचे फोटो आहे त्या बाकीच्या फोटोला आपल्याला हा जो इफेक्ट आहे ते हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून टाकायचा. बाकी अशा प्रकारे हा जो इफेक्ट आहे सर्व जे फोटो आहे समोरचे सर्व फोटोला आपल्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करून टाकायचा आहे. तर मित्रांनो मी हा जो इफेक्ट आहे जे इफेक्ट आहे ते सर्व फोटोला अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचे, म्हणजे ज्या समोरचे जे फोटो असेल तर मित्रांनो ते सर्व फोटोला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो हे सर्व पेस्ट केल्यानंतर मित्रांनो काय करायचं आपल्याला स्टार्टला यायचे आहे. स्टार्टला आल्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला टेक्स्ट PNG दिलेले आहे, तर टेक्स्ट PNG आपल्याला इथे ॲड करावं लागणार आहे. त्यासाठी मित्रांनो प्लसवर क्लिक करायचे, इमेज आणि व्हिडिओ क्लिक करायचे आहे. आणि मित्रांनो मी तुम्हाला आगमन म्हणून एक टेक्स्ट PNG दिलेलं आहे, तर हे आगमनची टेक्स्ट PNG इथे घ्यायचे आणि मूव्ह ट्रान्सफरवर क्लिक करायचे आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला खालच्या साईडला इथे ओढून घ्यायचे, बाकी इथे आपल्याला अशा प्रकारे हे व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. त्यानंतर हे PNG आहे ते पूर्ण व्हिडिओ आपल्याला लावून घ्यायचे आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओच्या शेवटी यायचे आहे. शेवटी आल्यानंतर हे तुम्हाला ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करून पूर्ण व्हिडिओवर लावून घ्यायचे आहे. आणि मित्रांनो ते आपण टेक्स्ट PNGला सॉरी मित्रांनो, आता हे जे आपण आगमन आहे ते आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचे आहे, ते म्हणजे टेक्स्ट PNG व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला मी एक बॉर्डर सॉरी मित्रांनो एक टॅम्पलेट दिलेले आहे, ते टॅम्पलेट आपल्याला इथे ॲड करावं लागणार आहे. त्यासाठी मित्रांनो प्लसवर क्लिक करायचे आहे, इमेज आणि व्हिडिओ क्लिक करायचे आहे आणि तुम्हाला मी एक टॅम्पलेट दिलेले आहे, अशा प्रकारे टॅम्पलेट पाहायला मिळेल. ते टॅम्पलेट आपल्याला फुल स्क्रीन करून घ्यायचं. त्यासाठी 3 डॉटवर क्लिक करायचे आहे आणि फुल स्क्रीन करून घ्यायचे आहे. आणि मित्रांनो खाली तुम्हाला बिल्डिंग आणि ऑपोजिट ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे. खाली लाईटिंग ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करून स्क्रीन करून घ्यायचे आहे. आणि मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या शेवटी यायचे आहे. व्हिडिओच्या शेवटी आल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचे, हे जे टॅम्पलेट आहे ते टॅम्पलेट कुठपर्यंत आलेले आहे तर मित्रांनो हे पाहून घ्यायचे. बघा की हे टॅम्पलेट पुढे गेलेले आहे. तर मित्रांनो समोरचे जे टॅम्पलेट आहे ते आपल्याला अशा प्रकारे कट करून टाकायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं, स्टार्टला यायचे आहे. स्टार्ट आल्यानंतर मी तुम्हाला एक बॉर्डर PNG दिलेली आहे, ती PNG आपल्याला ॲड करून घ्यायची. त्यासाठी प्लसवर क्लिक करायचे, इमेज व्हिडिओ क्लिक करायचे आहे आणि मी तुम्हाला ती बॉर्डर दिलेली आहे ती बॉर्डर आपल्याला इथे ॲड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो आपण ती बॉर्डर लगेच इथे ॲड करून घेऊया. तर बघा मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला ती बॉर्डर पाहायला मिळेल, तर प्लसवर क्लिक करायचे आहे आणि अशा प्रकारे ती आल्यानंतर मित्रांनो खाली तुम्हाला बिल्डिंग आणि ऑफिससाठी ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे, लॅटिनवर क्लिक करून स्क्रीन करून घ्यायचे आहे. आणि मित्रांनो आपल्याला व्हिडिओच्या शेवटी यायचे आहे. व्हिडिओच्या शेवटी आल्यानंतर ही पूर्ण व्हिडिओ अशा प्रकारे लावून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्या चॅनलचे जर तुम्हाला नाव ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. त्यासाठी मित्रांनो प्लसवर क्लिक करायचे, इमेज व्हिडिओ क्लिक करायचे आणि तुमच्या चॅनलचे जे नाव असेल ते तुम्ही ॲड करू शकता. तर माझ्या चॅनलचे नाव आहे marathi tech, तर मी इथे ॲड करून घेतो. तर बघा मित्रांनो मी साधा सिंपल इथे जे लोगो आहे ते मी इथे तयार केलेले आहे, तर हा लोगो मी इथे ॲड करून घेतो. त्यासाठी मित्रांनो मूव्ह आणि ट्रान्सफर क्लिक करतो आणि हे जे आहे ते इथे वरच्या साईडला इथे लावून घेतो. तर बघा मित्रांनो हे झूम आहे, तर मी ते झूम पॅनल इथे कमी करतो जरा, म्हणजे हे जास्त मोठे झालेले आहेत, तर आपण थोडे कमी करून घेऊया. तर मित्रांनो अशा प्रकारे हे थोडे साईज इथे कमी करून घ्यायचे आणि व्यवस्थित आपल्याला एका साईडला इथे लावून घ्यायचे. बघा की आपण इथे व्यवस्थित अशा प्रकारे या कोपऱ्यामध्ये ते लावून घेतलेले आहे. आणि आपल्याला हा जो लोगो आहे तो पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचा आहे. पूर्ण व्हिडिओ झाल्यानंतर जो आपला व्हिडिओ आहे तिथे तयार झालेला आहे. त्यासाठी मित्रांनो आपला जो व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा असेल तर वरती शेअर ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करा आणि खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहायला त्यावर क्लिक करून एक्सपोर्ट करून घ्या. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो व्हिडिओ लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करा आणि अशा प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.